हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली होती आणि सकाळी सकाळीच मी स्वयंपाकाला घेतलेलं होतं. तर सकाळी सकाळी स्वयंपाक आवरून घेतला की आपल्याला बाकीची जी कामे आहेत तर ती करायला बरं पडतं, म्हणून मी नेहमी सकाळी उठल्यानंतरनं आधी जे आहे ना तर ते स्वयंपाक करायला घेते. तर इथे आज जीविकाच्या टिफिनसाठी करायची होती मला भाजी. तर रात्रीच आम्ही भाज्या निवडून ठेवलेल्या होत्या आणि मग भाज्या फ्रीजमध्ये ठेवताना आम्ही असं काय करतो की नाही का पेपर जे असतात ना आपले, तर त्या पेपरमध्ये भाज्या ज्या निसलेल्या असतात ना तर त्या ठेवतो आणि मग प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये व्यवस्थित असं बांधून ठेवतो, जेणेकरून भाज्या ज्या आहेत तर त्या फ्रेश राहतात. तर आता इथे सकाळीच टिफिनची तयारी चालू आहे आणि आदल्या दिवशीच असं भाज्यांचं सगळं व्यवस्थित निवडून वगैरे ठेवलं ना तर मग सकाळी उठल्यानंतर फक्त भाज्या ज्या आहेत ना तर मग त्या फोडणीला द्यायला लागतात. कारण की कसं जर आपण असं कामाचं नियोजन वगैरे करून नाही ठेवलं की उद्या काय करायचं आहे हे जर का आपण आदल्या दिवशीच ठरवलं ना तर कामे जी आहेत ना तर ती सोपी होतात. नाहीतर मग सकाळीच भाज्या ज्या आहेत तर त्या निवडायला घेतल्या तर भरपूर वेळ जो आहे ना तर तो आपला जातो. तर संध्याकाळी कसं असतं थोडासा वेळ भेटतो, म्हणजे एकदा स्वयंपाक वगैरे आवरला की थोडा वेळ माझ्याकडे शिल्लक राहतो. तर मग त्या वेळेमध्ये आम्ही काय करतो, जेवणाच्या आधी ज्या काही भाज्या वगैरे असतील ना तर त्या निवडून ठेवतो, जेणेकरून सकाळी उठल्यानंतर डायरेक्ट ज्या भाज्या आहेत ना तर त्या मी करायला घेते. नाहीतर मग भाज्या वगैरे नाही निवडून ठेवल्या ना तर मग सकाळी खूप गडबड होती आणि मग गडबड झाली की कामं काही आपली होत नाहीत व्यवस्थित. त्यामुळे मग आधीच असं नियोजन करून ठेवायचं, उद्या कोणती भाजी करायची आहे किंवा टिफिनला उद्या काय द्यायचे हे मी आदल्या दिवशीच ठरवते आणि मग त्यानुसारच जे काही असेल ना भाज्या वगैरे तर त्या निवडून घेते. आणि मग आता आपण ठरवलेलं असतं की उद्या आपल्याला ही भाजी करायची आहे सकाळी किंवा हा पदार्थ बनवायचा आहे, तर मग सकाळी उठल्यानंतर ना फक्त फ्रीजमधून भाज्या ज्या आहेत तर त्या बाहेर काढायच्या आणि फोडणी टाकायची किंवा मग त्या शिजण्यासाठी मी कढईमध्ये टाकत असते. तर मग आता जीविकासाठी केलेली होती शेपूची भाजी. तर भाज्या दोन्ही थोड्या थोड्याच प्रमाणात होत्या, तर मग तिच्यासाठी मी केली शेपूची भाजी आणि मग नंतर मी करणार होते मेथीची भाजी. तर मग मेथीची भाजीसुद्धा मी निवडून ठेवलेली होती, पण सकाळी सकाळी टिफिनची गडबड असते, तर मग त्यामुळे म्हटलं आधी तिची जी भाजी आहे ना शेपूची तर ती आवरून घ्यावी, तिचा टिफिन वगैरे रेडी करावा आणि त्यानंतरच मग मेथीची जी भाजी आहे तर ती करायला घ्यायची. कारण की कसं ती सकाळी लवकर जाते, 8:15 8:30पर्यंत ती घरातून जाते, मग आधी तिचं वगैरे सगळं आवरून द्यावं लागतं. तर जोपर्यंत माझ्या चपात्या वगैरे होतात तर तोपर्यंत मग मी तिला नाश्त्यासाठी सुद्धा बाहेर देत असते. चपाती भाजीच ती नाश्त्यासाठी शक्यतो जास्त खाते, कारण की तिला शेपूची भाजी फार आवडते. तर मग म्हटलं आज शेपूची भाजी आणि चपातीच ती खाणार होती.
म्हणून मग मी गरम गरम चपात्या करायला घेते आणि जोपर्यंत तिचा नाश्ता वगैरे होतोय तोपर्यंत मग माझ्या चपात्यासुद्धा तयार होतात. त्यामुळे मग काम जे आहे ते पटकनसुद्धा होतं माझं. आणि वरची चपाती आपली भाजून होती ना तोपर्यंत आपली खालची चपाती जी आहे ना तर मग ती लाटून घेतली ना तर म्हणजे मग बरं पडतं, म्हणजे गॅससुद्धा आपला जास्त वाया जात नाही. आणि आता रोजची सवय झालेली असते ना बघा चपात्या करायची, तर मग त्यामुळे काय होतं ना आपला हातसुद्धा साफ झालेला असतो कामासाठी, त्यामुळे मग असं फारसं जास्त काही वाटत नाही. आणि मग एकीकडे भाजी शिजतीये तोपर्यंत इकडे बघा माझ्या चपात्यासुद्धा रेडी होतात आणि मग गरमागरम तिचा जो टिफिन आहे ना तर तो सुद्धा तयार होतो. म्हणजे कसं व्यवस्थित असं सगळं विचार करून केलं किंवा ठरवून केलं ना तर कामे जी आहे ती पटकन होतात आणि गडबडसुद्धा होत नाही किंवा आपल्याला कंटाळासुद्धा येत नाही. तर आता जीविकाचं आवरून दिलं पहिल्यांदा, चपात्या वगैरे सगळ्या झाल्या, त्यानंतर तिचा टिफिन रेडी केला. मग आई गेल्या तिला सोडवायला स्कूलमध्ये. तर आता मग मी घेतली आहे इथे मेथीची भाजी करायला. तर मेथीची भाजीसुद्धा थोडीच होती, पण म्हटलं भाजी जी आहे ना ती खायला सगळ्यांनाच आवडते मेथीची भाजी, तर मग म्हटलं चला करूयात. आणि जेव्हा पण कधी आपण मेथीची भाजी करतो ना त्यावेळेस जेव्हा भाजी म्हणजे आता आपली होणार आहे त्यावेळेस काय करायचं, त्यामध्ये थोडंसं तेल जे आहे ना तर ते ॲड करायचं, जेणेकरून भाजी जी आहे ना तर ती आपली खूप छान होते आणि चवीलासुद्धा खूप चांगली लागते. तर आता भाजी होतीये तर तोपर्यंत मग इथे जे फ्रूट आहेत तर ते मी कट करायला घेतलेले आहेत. तर मला ना शक्यतो संत्री आणि मोसंबी यातला फरक काही समजत नाही, तर त्याच्यामुळे मला सांगता नाही येणार ही संत्री आहे की मोसंबी आहे. पण जीविकाच्या पप्पांना सकाळी उठल्यानंतर ना ज्यूस लागतो, कोणत्याही फ्रूटचा असेल तरी चालतो. तर आता मग माझ्याकडे हे होतं अवेलेबल, तर मग तेच मी करायला घेतलेलं आहे. तर आता संत्री आहे का मोसंबी आहे ते मला काही सांगता नाही येणार. तर आता जेव्हा मग आता ज्यूस करायचा म्हटलं की यामध्ये ना खूप मोठ्या बिया असतात आणि त्या जर मग ज्यूसमध्ये गेल्या तर ज्यूस जो आहे तो कडू लागतो. त्यामुळे मग ज्या बिया आहेत ना बघा तर त्या अशा साईडला काढून ठेवाव्या लागतात आणि व्यवस्थित बघावं लागतं, कारण की जरी आपल्याला दिसलं नाही आणि आपण तसंच ॲड केलं ना तर मग ज्यूस जो आहे ना तो आपला कडू होतो. तर त्यासाठी मग इथे मी ते व्यवस्थित चेक करत आहे. आणि खरं खरं सकाळी असं फ्रूटचा ज्यूस सगळ्यांनीच घ्यावा, म्हणजे जेंट्स असो किंवा लेडीज असो दोघांसाठीच हे खूप गरजेचं आहे. कारण की जसं आपल्या घरातले जे जेंट्स असतात ते कामासाठी जातात, तसं त्याच पद्धतीने आपणसुद्धा दिवसभर घरामध्ये काम जे आहे ना तर ते करतच असतो. त्यामुळे त्यांच्याबरोबर आपल्यालासुद्धा असं हेल्दी ज्यूस जो आहे ना तर तो आपण घेतला पाहिजे. तर आता इथे ज्यूसमध्ये ना बघा मी पाणी ॲड करते, कारण की दूध त्यांना आवडत नाही, तर त्याच्यामुळे मग इथे मी पाणीच ॲड केलेलं आहे. जर तुम्हाला यामध्ये साखर ॲड करायची असेल तर तुम्ही करू शकता किंवा नाही केली तरीसुद्धा चालेल आपल्या आवडीनुसार. तर इथे मग ज्यूससुद्धा आता मी रेडी करून घेतलेला आहे. आणि सकाळी बघा असंच माझं काम असतं, स्वयंपाक आवरला की ज्यूस वगैरे करायचं किंवा मग एखादी भाजी वगैरे राहिली असेल किंवा मग वरणाला फोडणी वगैरे द्यायची असेल तर असं सकाळी माझ्या कामांचं नियोजन असतं. आणि 9-9:30पर्यंत जेवढा काही माझा स्वयंपाक असतो ना तर तेवढा मी आवरून घेते. आणि या वेळेपर्यंत म्हणजे शक्यतो माझा जो काही स्वयंपाक असतो तर तो आवरूनच होतो, कारण की स्पीडसुद्धा कामाचं माझ्या जास्तच असतं, कारण की सवय झालेली आहे, रोजचं रुटीन आहे. त्यामुळे मग या रुटीनची सवय असली ना बघा की कामे आपली पटकन होतात. कारण की कसं कधीतरी करण्यात आणि रोज त्या गोष्टी कामामध्ये आपल्या करण्यात बराच फरक असतो. त्यामुळे मग सवयसुद्धा असते, त्यामुळे कामे पटकनसुद्धा होतात. आणि मी खूप लहानपणापासून म्हणजे मला सवय आहे घरातील कामांची, त्यामुळे मला कामाचं असं फारसं काही वाटत नाही, कारण की खूप लहानपणापासूनच मी स्वयंपाक जो आहे तो करायला शिकलेले होते. त्यामुळे मग या गोष्टी मला खरंच खूप सोप्या जातात. तर आता इथे ज्यूस जो आहे ना तर तो आता माझा रेडी झालेला आहे. तर आता इथे यांच्यासाठी ज्यूस जो आहे ना तर तो मी रेडी करून देत आहे. तर मला आवडत नाही म्हणजे ह्या फ्रूटचा ज्यूस घ्यायला, त्यामुळे मग मी घेत नाही. माझ्यासाठी मी सफरचंदचा जो ज्यूस असतो तर तो करत असते. तर आता इथे ज्यूस रेडी झालेला आहे. तर मग आता मी त्यांनासुद्धा नाश्त्याला देते आणि त्यानंतर मग आम्ही दोघीसुद्धा नाश्ता करून घेतो. आणि जीविकाचे आजोबा थोडेसे लेट येतात, तर त्यामुळे मग त्यांचा नाश्ता 10-10:30 होतो. तर त्यांचा नाश्ता थोडा वेगळा असतो. त्यांना असं चपाती भाजी किंवा असं फ्रूटचा ज्यूस वगैरे त्यांना चालत नाही, तर त्यांच्यासाठी भाजी भाकरी जी असेल तर मग ती तयार करून ठेवावी लागते. आणि ते येईपर्यंत शक्यतो माझी बरीचशी कामं होऊन जातात. घर वगैरे झाडणं असू देत किंवा फरशा क्लीन करणं असू देत किंवा स्वयंपाक असू देत, तोपर्यंत माझं सगळं रेडी झालेलं असतं. फक्त भांडी वगैरे जी आहेत ना तर ती क्लीन करायची माझी राहून जातात. तर आता इथे मग काय केलं, नाश्ता वगैरे सगळा आवरला आणि मग लगेचच मी रूम जे आहेत ना तर ते आवरायला घेते. कारण की कसं होतं, बरेचदा पाहुणे वगैरे येतात, मग आपलं घर पाहण्यासाठी जेव्हा मग ते असं खोल्यांमध्ये येतात, आतमध्ये बेडरूममध्ये, तर मग त्यावेळेस पसारा जर असेल ना तर मग ते चांगलं दिसत नाही. आणि ज्यावेळेस बघा आपण असं क्लीन करत नाही ना त्यावेळेस नेमकंच कोणी ना कोणीतरी येतं, आणि ज्यावेळेस आपण सगळं आवरून ठेवतो ना त्या दिवशी मात्र कोणीच येत नाही. त्यामुळे रोजच्या रोज न चुकता माझा नाश्ता झाला की मग पहिलं माझं काम असतं ते म्हणजे बेडरूमची साफसफाई करणं. आणि कितीही साफसफाई केली तरी लहान मुलं घरात असली की बघा त्यांचं असं पसारा करणं चालूच असतं. एखादी गोष्ट घेतली की लगेच ते एखाद्या टेबलवरती ठेवतात आणि खेळण्यासाठी बाहेर जातात. त्यामुळे रोजच्या रोज ही जी क्लिनिंग आहे ना तर ती करावीच लागते. आणि कामाचं व्यवस्थित असं नियोजन करून ठेवलं ना की आता आपल्याला काय करायचं आहे किंवा आता स्वयंपाक झाल्यानंतर दुसरं काम आपण कोणतं करणार आहोत, हे जर आधीच ठरवून ठेवलं ना तर कामेसुद्धा सोपी होतात आणि आपला वेळसुद्धा वाया जात नाही. आणि विशेष म्हणजे आपली चिडचिड होत नाही, कारण की आपल्याला माहिती असतं कोणत्या वेळेत आपल्याला कोणतं काम पूर्ण करायचं आहे किंवा नाश्त्यानंतर किती वेळामध्ये आपली ही क्लिनिंग जी आहे ना तर ती अगदी 5 ते 10 मिनटंच लागतात म्हणजे क्लिनिंग करायला, असा फारसा वेळ जो आहे ना तर तो लागत नाही. पण आपलं कसं असतं बघा, आपल्याला स्वयंपाक वगैरे केला की कंटाळा येतो, पण रोजची 2 मिनटं आपण अशी किचन जो आहे ना तर तो क्लीन करण्यासाठी ठेवली ना तर किचन जो आहे ना तर तो आपला कायमचा क्लीन राहतो, म्हणजे अजिबात खराब होत नाही. आणि मग डीप क्लीन करताना ना आपल्याला फारसा त्रास जो आहे ना तर तो होत नाही, कारण की दररोजच्या दररोज आपण त्याची क्लिनिंग जी आहे ना तर ती करून ठेवतो, त्यामुळे मग एकदम क्लिनिंग करताना आपल्याला जास्त लोड येत नाही. तर आता फरशा वगैरे क्लीन करून झाल्या ना की मग लगेच किचन जो आहे ना तर तो सुद्धा मी आवरून घेते, म्हणजे कामं जे आहेत ना तर ती पटकन आवरतात. आणि फरशा क्लीन केल्यानंतर ना मग कसं सगळीच कामं मला झाल्यासारखी वाटतात, कारण की फक्त सिंकमधली भांडी जी आहेत ना तर तीच माझी क्लीन करायची राहतात आणि भांडीसुद्धा पटकन मग क्लीन करून घेते मी. आणि मग सगळ्यात शेवटी जो आहे तो आपला सिंकचा जो एरिया असतो तर तोसुद्धा डेलीच्या डेली क्लीन करून घ्यायचा. आणि मग सगळं व्यवस्थित असं ठरवलेलं असतं की आता कोणतं काम करायचं आहे किंवा कोणत्या वेळेमध्ये ही कामे आपली आवरलीच पाहिजे, जेणेकरून आपली कामेसुद्धा लवकर आवरतात आणि मग आपल्यालासुद्धा थोडा टाईम जो आहे ना तर मग तो भेटतो. मग स्वतःची सेल्फ केअर असू दे किंवा इतर कोणत्याही गोष्टी असू देत, असं सगळं वेळेचं नियोजन करून घेतलं की आपली कामेसुद्धा लवकर आवरतात आणि आपल्यालासुद्धा थोडा वेळ जो आहे ना तर तो मिळतो. तर मग आता इथे सगळ्यात शेवटी जे किचन आहे ना तर ते मी क्लीन करून घेतलेलं होतं. तर चला, I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.